प्रतिबिंब जनमानसांचे.
नवनागापूरला युवासेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. युवकांसह एमआयडीसीच्या कामगारांचा सहभाग. नवनागापूरच्या चौकात शिवस्मारक व शिवस्तंभ उभारण्याचा निर्णय. एमआयडीसी Nawanagapur येथे युवासेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून Nawanagapur येथे शिवस्मारक व शिवस्तंभ उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी Nawanagapur येथील ग्रामस्थ, युवासेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि एमआयडीसीचे कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nawanagapur चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली. यावेळी युवासेनेचे जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, आकाश कातोरे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, सरपंच डॉक्टर बबनराव डोंगरे, शामराव पिंपळे, पैलवान दत्ता तापकिरे, शंकर शेळके, नरेश शेळके, सुनील शेवाळे, दीपक गीते, विवेक घाडगे, अशोक शेळके, रघुनाथ दांगट, चंद्रभान डोंगरे, अर्जुन सोनवणे, अक्षय पिसे, अमित बारवकर, वैभव सुरवसे, गणेश रायते, अस्लम इनामदार, राजू ढगे, सचिन कुलकर्णी, संतोष शेवाळे, स्वप्नील खराडे, नामदेव झेंडे, शशिकांत संसारे, प्रदीप दहातोंडे, अभिजित सांबारे, रमेश शिंदे, राहुल जगधने, अजिनाथ शिरसाट, फिरोज शेख, अमोल ठोकळ, महेश जाजगे, वैष्णव गलांडे, चैतन्य कोंबडे, अमोल मेहत्रे, वसीम शेख, सचिन खेसे, सोमनाथ बारबोले, रामदास कोरडे, अविनाश कर्डिले, किसन तरटे, शिव गलांडे, भास्कर गव्हाणे, भरत दिंडे, अप्पासाहेब बोंबले, रवींद्र पाटील, बाबासाहेब गांगर्डे, महेश शेळके, तुषार शेवाळे, संतोष गायकवाड, महेश थोरवे, भानुदास कुरकुटे, संकेत जराड, निलेश शेवाळे, नितीन खेसे, राहुल मेहरखाम, पोपट जगताप, आप्पासाहेब पानसंबळ, अमोल घुटे, सोमनाथ आंधळे, सिद्धनाथ पोकळे, इंजिनियर अनवर शेख आदी उपस्थित होते.
आज तिथीप्रमाणे शिवजयंती निमित्त Nawanagapur ग्रामपंचायत Nawanagapur गावामध्ये YuvaSena शिवसेनेच्या वतीने अतिशय उत्कृष्ट अशी शिवजयंती करण्यात आली. हा जो शिवउत्सव आहे हा सर्व एम I D सीतील कामगार, इथले इथले नवनागापूरमधले शिवसैनिक, या परिसरातले सर्व शिवसैनिक, शिवभक्त सगळ्यांनी एकत्रित येऊन कार्यक्रम हा अतिशय उत्कृष्टपणे पार पाडला आहे. तसेच नवनागापूरचे विद्यमान सरपंच बबनराव डोंगरे पाटील यांनी देखील येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर शिवस्मारक व शिवस्तंभ इथं चौकामध्ये उभारण्याचं एक ग्वाही दिली आहे आणि त्यांनी येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर यावरती काम करण्याचं देखील सांगितलं आहे. तसेच त्यांना कुठल्याही ज्या परमिशन लागते शिवसेनेच्या वतीने त्यांना मंत्रालय असू, त्यांचा ग्रामपंचायत ठरावाचा पुढे पाठपुरावा कसा करायचा आणि आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत. आज एम I D सीमधील कामगार, नवनागापूरमधले सर्व शिवसैनिक आणि एम I D सीतील बहुतांश उद्योजक इथं उपस्थित राहिले, सगळ्यांचे मी आभार मानतो. तसेच आमचे भाजपाचे शामरावजी पिंपळे, नरेशजी शेळके, सुनीलजी शेवाळे, दीपक गीते, विवेक घाडगे असे ग्रामपंचायत सदस्य सर्वजण उपस्थित राहिले, यांचे देखील आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज या ठिकाणी शिवजयंती निमित्त शिवसेनेच्या वतीने आणि स्वराज्य कामगार संघ संघटनेच्या वतीनं जी काही शिवजयंती साजरी झाली त्याला त्यासाठी Nawanagapur ग्रामपंचायततर्फे लाख लाख धन्यवाद. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आणि यापुढे शिवजयंती आम्ही निश्चितच साजरी करतो. पुढच्या शिवजयंती पर्यंत या ठिकाणी शिवस्मारक आणि शिवस्तंभ उभारण्याचा आमचा मानस आहे. तर त्या दृष्टीने आम्ही सर्व तयारी त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम या ठिकाणी करावं लागणार आहे. तेव्हा आज जे संयोजकांनी शिवजयंती साजरी केली त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
आज शिवजन्मोत्सवानिमित्त आपल्या Nawanagapur परिसरातील गजानन कॉलनी येथे स्वराज्य कामगार संघटना व शिवसेना YuvaSena यांच्या वतीने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. या शिवजन्मोत्सवानिमित्त आपल्या या भागातील सर्व ग्रामस्थ, आपल्या नवनागापूरचे सरपंच डोंगरे डॉक्टर, त्याचप्रमाणे YuvaSena जिल्हा प्रमुख योगेश भाऊ गलांडे व बाकी सर्व आपले शिवसेनेचे शिवसैनिक, कामगार वर्ग व आपल्या एम I D सीतील सर्व उद्योजक परिवार उपस्थित होता. या कार्यक्रमानिमित्त आपल्या नवनागापूरचे डोंगरे सरपंच यांनी जी घोषणा केली शिवस्मारक व ध्वजस्तंभाची, या दोन्ही गोष्टींसाठी आमचा शिवसेनेतर्फे पूर्ण पाठिंबा आहे व त्यांना जी पण काही त्या कामासाठी मदत लागेल, ज्या पण काही तरतुदी लागतील शासनाकडून असतील, स्थानिक पातळीवर असतील, आम्ही त्या सर्व पूर्ण करण्यासाठी त्यांच्या सोबत उभे आहोत. मी अशी त्यांना ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.